सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना मंडळी? आता मी जस्ट निघाली आमच्या ठाण्याच्या फ्लॅट ठाण्याच्या घरातून ट्रॉम्बेला जाण्यासाठी. आज एक शूट आहे त्यासाठी. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे सात वाजलेले आहेत, तर पोचायचे लवकरात लवकर. बघूया ट्रॅफिक वगैरे मला वाट दिसत तर नाही आता ऑनलाईन ह्याच्यावरती मॅपवरती एवढा काही ट्रॅफिक दिसत नाही आहे. बघूया. रात्री आम्ही काय केलं माहिती का, सकाळी लवकर पोचायचं होतं ना तिकडे, आम्हाला आठ साडेआठपर्यंत पोचायचं होतं. म्हणून मग मी काय केलं, आता आठ साडेआठला पोचायचं आहे ट्रॉम्बेला. आता पालघरवरून निघाली असती तर मग काय पहाटेच पोचली असती डायरेक्ट, कारण की आमच्याकडे हायवेला एवढा ट्रॅफिक आहे, एवढा ट्रॅफिक आहे ना, दाखवताना घरातून निघताना साडेतीन चार तास दाखवता आणि हायवेला पोचल्यानंतर ते खड्डे नेमका नद्यमका त्याच्यामध्ये एवढा वेळ जातो ना, काही बघायलाच नको. मग त्यामुळे म्हटलं की चला रात्रीच आपण निघूया, ठाण्याला येऊन थांबूया आणि ठाण्यावरून मग सकाळी, कारण की कसं झोप पण होईल ना प्रॉपर. तिकडनं निघायचं म्हटल्यावर झोप नाही माझी झाली असती. असंही आपण आणायचे, मी काय लगेच काय दहा वाजता झोपत नाही, साडे अकरापर्यंत झोपते, अकरा साडे अकरापर्यंत. म्हटलं अर्धा तास अजून थोडासा उशीर, बारापर्यंत झोपू, पण झोप तरी लागेल आणि सकाळी थोडंसं जास्त वेळ पण मिळेल झोपायला. मग तिकडनं मी काहीतरी सव्वा नऊची ट्रेन पकडली होती आमच्या पालघरवरून आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक्झॅक्ट घरामध्ये बारा वाजता टच झालेलो ठाण्याला, एक्झॅक्ट बारा वाजता असं. आणि आता निघालं सकाळीच फ्रेश फ्रेश मूड घेऊन. जय श्रीराम, जय श्रीराम. तर माझी आता तयारी झालेली आहे, फक्त ड्रेस चेंज करायचा बाकी. ड्रेस चेंज करून झालं का मग मला सेटवर जायचं आहे. आणि आता माझ्यासोबत होत्या भाग्यश्री चिरमुले ताई, यांची बरीच तुम्ही नाटकं नाटकं पाहिलेली आहेत, बऱ्याच सिरियलमध्ये आहेत ताई, बऱ्याच चित्रपटांमध्ये आहेत. तर छान वाटलं त्यांच्यासोबत भेटून, त्यांच्यासोबत बोलून आणि खूप भारी वाटलं. चला आता पटापट तयारी करते, कारण मला फक्त दहा मिनटंच आहेत बाकी सेटवरती जायला. चला.
हे तीन परत कशाला आले? हे काढून टाकलं हो. हे रोड असं होणार आहे बोरिंग. आपण त्यातल्या त्यात ग्राफिकने वगैरे असं काहीतरी जरा चांगलं करू. चलो, महाराष्ट्रातील असं होतं, असं नको, ते थोडं आर्टिफिशियल होतं.
महाराष्ट्रात
नाही नाही, बोलताना आपला टोन असतो ना, महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे जमातींच्या उत्कर्षासाठी, याच्यापेक्षा महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे तमाम ह्याच्यासाठी, असं थोडंसं कलो केलं आपण गप्पा मारतो ना.
तमाम अनुसूचित जाती जमातींच्या उत्कर्षासाठी
हां, आता ते ना बातम्या दिल्यासारखं थोडंसं होतं. करूया roll roll rolling action.
Maharashtra शासन कटिबद्ध आहे तमाम अनुसूचित जाती जमातींच्या उत्कर्षासाठी.
हे one more roll silence ॲक्शन.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ,
Cut. Super. Action.
पन्नास टक्के अनुदान योजना, प्रशिक्षण योजना आणि बीज भांडवल योजना.
बीज होते ते, बीज कर, ज ज हा. And action.
चला उज्ज्वल भविष्याची सुरुवात करू महाराष्ट्र शासनासोबत.
Cut. One.
नमस्कार मंडळी, तर माझं एक छोटंसं शूट होतं, त्यासाठी आज मी आली होती सेटवरती. माझ्यासोबत आहे मंगेश सावंत दादा आहेत. दादा, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही ज्या पद्धतीने समजावून सगळ्या गोष्टी सांगत होता, माझी ही पहिलीच वेळ होती की असं असं एकदम हा कॅमेरा एवढा समोरून हँडल करणं, म्हणजे हा व्लॉगिंग कॅमेरा तर माझा मित्र, मला काही फरक नाही पडत त्याच्यामध्ये, पण एव एवढे सगळे लोक, एवढा मोठा क्राऊड आजूबाजूला उभे असताना आपण बोलायचं थोडंसं नर्वसनेस फील होतो, पण तुम्ही असं मला रिलॅक्स केलं, टेन्शन घेऊ, बोल बोल बोल.
रिलॅक्स नाही, तू खूप फेमस आहेस ऑलरेडी आणि whatever you have done is super. फक्त आपले फॉर्मॅट्स वेगळे आहेत, that's it. आणि मला वाटतं this is this would be the first step towards this. आणि याच्यानंतर असे बरेच बघायला मिळतील तुझे व्हिडिओज आता याच्यानंतर.
Thank you thank you <laughs>
<laughs> त्यामुळे all the best for the journey and super super work.
thank you so much दादा, thank you so much. आणि संपूर्ण क्रू खूप छान होता.
Thank you.
Thank you so much. आजचा माझं जे शूटचा टायमिंग होता ते सकाळचं लवकरचं होतं आणि मला असं वाटलं की ते दुपारचा वगैरे असा टायमिंग असेल, तर मग थोडासा गोंधळ झाला. आणि मग नंतर ड्रेसचं कलेक्शनचं ड्रेसचं असं झालं, तर मला दुपारी फोन आला होता कॉस्ट्युम आर्टिस्टचा आणि तिने सांगितलं की ताई या या कलरचे ड्रेस लागणार आहेत. अगोदर साईज वगैरे विचारली आणि त्याच्यानंतर काही वेळानंतर फोन आला की ती बोलली की मला ॲक्च्युली पॉसिबल नाही आहे घेणं, तर तुम्ही तुमच्याकडे असेल ड्रेस तर तो कॅरी कराल का? आणि तिने मला दोन तीन कलर पाठवले, तर ते शेड नेमके माझ्याकडे नव्हते. मग म्हटलं आता काय करू, मग काय आमच्या पालघरला आहे ना वीण धाग्यातून नात्यांची. <laughs> मग मी फोन केला श्रुतीला आणि तिला सांगितलं की अगं असं असं आहे, तर ह्या या शेडमध्ये ड्रेस आहेत का? ती बोलली होत आहे. मी तिच्याकडनं हा ड्रेस मागवला, बघा किती छान आहे आणि इतका मस्त कम्फर्टेबल आहे ना ताई, मस्त वाटतं एकदम. बघा एकदम छान कम्फर्टेबल असा ड्रेस आहे हा, गरम नाही होत की काय नाही, असं मस्त छान पॅन्ट आहे बघा खाली दिली. हा एक मागवलेला आहे आणि येलो असे दोन शेड मला सांगितले होते, तर दोन्ही ड्रेस मी घेतले आहेत. तो मी घातल्यावर तुम्हाला दाखवेनच येलोवाला. तर तुम्ही पण असे छान ड्रेस मागवू शकतात श्रुतीकडनं, तिचा मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते विणचा. आणि हल्ली माझी शॉपिंग विणमधूनच चालू आहे, कारण की त्यांचं कलेक्शन छान असतं, त्याच्यामुळे मला मग दुसरीकडे जावं नाही लागत. आणि मला ना ला मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांचे असे कमेंट होत्या की रंजिता तू काय प्रमोशन चाललंय, तुला काय प्रमोशन चाललंय म्हणून तू तिच्याकडनं घेतेस, असं नाही आहे. खरं तर तिच्याकडची क्वालिटी तेवढी चांगली आहे. मी अगोदर तिच्याकडनं खूप खरेदी केलेली आहे, त्याच्यामुळे मी आता तिच्याकडनं करते. सर असं नसतं की प्रमोशन करायचं आहे म्हणून तुम्हाला हवं तर तुम्ही तिच्याकडनं मागून बघा, मग तुम्हाला कळेल की क्वालिटी कशी आहे त्यांच्याकडच्या कपड्यांची. आणि आमच्या पालघरचे आहे तो ना, एकदम कम्फर्टेबल आणि म्हणजे धुतले वगैरे ना तरी पण श्रिंक होत नाही, कलर जात नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि आपल्याला असं कम्फर्टेबल असलं की छान वाटतं की नाही, ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. चलो अभी चेंज करने का टाइम आ गया है बॉस, अभी हम वापस मिलता है. चलो बाय बाय. आता नुकताच आम्ही पोहोचलो खारला, खारला नाही सॉरी सायनला पोहोचलोत. तर त्यांनी सांगितलं की इकडनं तुम्हाला मेन रोड आहे तो क्रॉस करून पुन्हा दुसरीकडनं रिक्षा मिळेल, तिकडनं आम्हाला बँड्राला लिंकिंग रोडला जायचं आहे. आणि जस्ट मी उतरले ना इकडे, जिकडे रिक्षा थांबली तिकडे मी उतरले, तर इथे मला मस्त दिसलेलं आहे. आम्ही समोरच मॅगडी होतं, तर मॅगडीमध्ये जाणार होतो, पण नंतर मी नाव वाचलं कॅफे वृंदावन म्हणून, आणि सिन्स नाईन्टीन सिक्स्टी फायपासून आहे. तर म्हटलं चला जाऊया, बघूया, टेस्ट करूया कॅफे वृंदावनला. हे काय आहे? पनीरचा पावके आणि पनीर टिक्का ड्राय.
हे पनीर टिक्का ड्राय.
ठीक आहे, ही यांच्याकडची फेमस आहे डिश, असं आणि सिग्नेचर डिश आहे असं सांगितलं. म्हटलं चला घेऊया आपण पावके. पावके पनीर टिक्का एकदम टेम्पटिंग दिसतो. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी पनीर टिक्का खाते, पण अशा पद्धतीने असा मस्त असा क्रिस्पी केलेला नसतो कुठे, है ना. भरपूर असा मस्त तंदूर केला प्रॉपर. पनीर फ्रेश आहे आणि प्रॉपर तंदूर केलाय, म्हणजे नुसतंच भट्टीत टाकून रिटर्न नाही काढलंय. मसाले वगैरे पण टेस्टी आहेत एकदम. थोडं पावके खाते, पावके दोन्ही छान आहे ना,
छान आहे.
पावके पण छान आहे आणि पनीर टिक्का पण छान आहे.
थोडा चिल्ली टाईप आहे ना, चिकन चिल्ली.
हम्म हम्म पावके ना चिकन चिल्ली, अंडा चिल्ली कसं असतं तसंच आहे बेसिकली. त्याचं नाव त्यांनी पनीर चिल्ली असते ना तसंच आहे हे पावके. त्या पोटाचं असं झालंय, चीन तबाब टमटम, चीन तबाब डमडम, सगळंच झालंय, डमडम टमटम सगळं झालंय. एवढं पनीर खाल्लंय आम्ही आज. ॲक्च्युली टेस्टी होतं स्टार्टर, एकदम टेस्टी होतं. हे पण छान आहे, पण खूप जास्त तूप टाकलं आहे आम्ही ह्याच्यामध्ये, है ना. आणि गोडूस गोडूस आहे राईस. तुम्ही ही डिश अशीच बनवतात ते. तू आवडली?
मस्त होतं.
सगळं छान होतं. हो गया, जेवण झालेलं आहे आणि आता मी निघालेलो आहोत. चला आता कुठे जायचं?
आपण सायन्सचा फेमस वडापाव खायला चाललो आहे.
हां,
ते अजूनही पाच रुपयाला वडापाव मिळतो, पण हां, पण लहान पोरांना.
पाच रुपयाला. ओके,
त्यांची स्टोरी खूप वेगळी आहे, ते आपण तिथे जाऊनच आपल्याला माहीत पडेल.
मी हो का लहान?
<laughs> लहान म्हणजे शाळेतल्या मुलांना.
ओके, शाळेतल्या मुलांना. हां, मी तर लहानच आहे ना हो.
पण शाळेतल्या मुलांना, फक्त शाळेत नाही जात. तर चला बघूया आपण, विचारूया. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत सतीश अंकलचा वडापाव यांच्या गाडीवरती आणि असं ऐकलं की खूप वर्षांपासून यांचा वडापाव आहे. सगळं आम्हाला काही जास्त माहिती नाही आहे, विचारूया. सुनीलने तर मला सांगितलेलंच आहे. अच्छा, मिरच्या तळत आहेत वडापावसाठी इकडे. सतीश अंकल नाही आहेत का?
पप्पा गेले जरा गावी दहा दिवससाठी.
ओ अच्छा, मग कधी भेटणार बाबा तुमचे? दहा दिवस नंतर.
दहा दिवससाठी. हां, दहा दिवस.
अच्छा, तुमचं नाव काय?
माझं नाव अरविंद आहे.
अरविंद.
हो,
अरविंद, किती वर्षापासून आहे गाडी?
ही झाले चौदा पंधरा वर्षे.
चौदा पंधरा वर्षापासून.
हो.
तर मस्त छान अरविंद गरम गरम वडे तळे, तर ते आपण पाहूया. गरम गरम मस्त समोसे तळतायत, पण मला इकडचा वडा खायची इच्छा आहे. जरा गरम गरम आता वडे काढणार आहेत, मग तोच वडा खाणार. आणि बघा इकडचे तीन प्रकारच्या चटण्या ठेवल्या आहेत, लाल चटणी, हिरवी चटणी आणि सुकी लाल चटणी, मिरची पण आहे सोबत. अरविंद, इकडचा प्रॉपर ॲड्रेस काय आहे?
प्रॉपर सायन्स सर्कल,
हां,
विजय सेल्सच्या समोर.
अच्छा, विजय सेल्सच्या समोर.
हां, विजय सेल्स मोठं दुकान आहे ना.
समोरच म्हणजे अगदी त्याच्या जवळच आहे, समोर पण अगदी जवळच आहे, बाजूला लागून.
हां, ते एकदम एकदम हां.
अच्छा अरविंद, आता आपल्याकडे वडापावची किंमत किती आहे?
पंधरा रुपये.
अच्छा, आणि मी जे ऐकलं होतं की तुम्ही पाच रुपयालाही वडापाव देतात ते?
ती सालांच्या मुलासाठी.
अच्छा, शाळेच्या मुलांसाठी.
हां,
मग अजूनही तुम्ही पाच रुपयेच किंमत ठेवलेली आहे त्याची?
अजून पण पाच आहे.
अच्छा, अरे वा.
फक्त तिला खायसाठी पार्सल नाही.
अच्छा, पार्सल आहे, बरोबर. घरी जाऊन मग सगळ्यांना वाटलं तर <laughs> हे परफेक्ट आहे, बरोबर आहे.
हां
त्यांच्यासाठी म्हणजे शाळेच्या मुलांसाठी खायला इथे पाच रुपये, नो पार्सल, पार्सलसाठी नाही, हे बरोबर आहे.
हां, सालांचे फक्त.
आणि खरं तर मला ॲक्च्युली यांच्या वडिलांना भेटायचं होतं आणि त्यांची स्टोरी जाणून घ्यायची होती, पण ठीक आहे, वडील नाही तर पुढच्या वेळेस आपण येऊ. सतीश अंकलची जर स्टोरी जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करा, मग ते आले की आपण त्यांना नक्कीच भेटूया. सो आता अरविंद वडापाव काढतोय, ते आपण बघून घेऊया आणि गरम गरम वडापाव जरा खाऊनही जाऊया. मावशी, कसा वाटतो तुम्हाला इकडचा वडापाव? आवडतो का? आवडतो. Thank you. हो, मस्त गरम गरम वडे काढलेले आहेत आता अरविंदने. दोन द्या. हा, तिन्ही चटणी द्या. हा हा, thank you thank you. छान आहे वडापाव हा, आणि गरम गरम असल्यामुळे अजून छान लागतोय. आणि स्पेशल त्याच्यामध्ये जी त्यांनी ड्रायवाली लाल तिखट चटणी घातली आहे ना, ती अजून कमाल आहे.
अच्छा, आता शाळा सुटणार आहे का? त्याची तयारी का शाळेची? अच्छा अच्छा. कुठे तुमचं स्कॅनर? नाही नाही सांगा ना. हो, किती? फॉर्टी थर्टी नाही केले मी. आले ना? आले बघा. Thank you. तर आता यांचं पार्सल जातं आहे म्हणून पार्सलची तयारी चालू आहे, पटापट पॅकिंग करून ठेवलं ते बघा. तर पार्सल पण घेऊन जातात सगळे. आणि मला इच्छा आहे की तुमच्या बाबांना भेटायची. ॲक्च्युली मला त्यांची ती स्टोरी जाणून घेण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे की अजूनपर्यंत त्यांनी पाच रुपये वडापाव का ठेवलेला आहे. तुम्हाला देखील त्यांची जर स्टोरी जाणून घ्यायची असेल सतीश अंकलची तर कमेंट करून नक्की सांगा. सो आपण पुढच्या वेळेस नक्की येऊया आणि अंकलला भेटूया. तर चला मी आता हा वडापाव एन्जॉय करते आणि त्यांनी सांगितलेलंच आहे तुम्हाला सायन सर्कल सायन ब्रिजच्या खालीच आहे वडापाव. तुम्ही कधी आलात तर नक्की चव करा. आणि तुमच्यापैकी बरेच जण चव करूनही गेले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. सुनील, आता कुठे चाललोय?
आता बांद्रा लिंक रोड
लिंक रोडला जाऊन काय करायचं?
शॉपिंग
सुनील, तुझ्यासाठी की माझ्यासाठी?
तुझ्यासाठी.
मला शॉपिंग करायला मिळणार. तो थोड़ा कुछ कम कर दो.
क्या बजट है आपका?
मेरा तो डेढ़ सौ रुपये बजट है.
इतना बजट बोलोगे तो थोड़ा दर्द देता है मैडम यहाँ पे.
डेढ़ सौ रुपये मिलेगा. पूर्ण असं ड्रेस नाही दिसत आहे कुठे काय मला. एक आपण बरं आहे पण लगेच जाड दिसतोय नाही जरा. तो कसा दिला? हा हा. नमस्कार मंडळी, आणि तुमच्यापैकी काही जणांनी असे कमेंट पण केले की नक्की तू हजार रुपयामध्ये काय काय शॉपिंग केली होतीस. त्या दिवशी काय झालं ना की आम्ही एवढी शॉपिंग करत होतो ना तर त्यामध्ये मी दमले. दमले म्हणजे काय झालं, हातामध्ये बॅग एवढं जास्त जड झाला. ही बघा, ही एक पिशवी, ही एक पिशवी. आणि मग असं झालं की घरच्यांसाठी पण सगळी शॉपिंग केली होती ना, मग मी खाली कोणती टाकली आहे, कोणी वरती टाकली आहे, कोणती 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 हे सगळं त्याच्यामध्ये मी विसरून गेले. मग म्हटलं रो सुनीलला बोलली आपण घरी गेलो ना का मी सगळ्यांना सांगते की हजार रुपयामध्ये मी काय काय शॉपिंग केली होती. तर ती ती आता मी तुम्हाला दाखवते. आणि ही सगळी जी शॉपिंग आहे ना ती मी तुम्हाला दाखवेल, पण मग घरी मी गेले ना की मग तुम्ही ती बघा, ठीक आहे. आता अगोदर आपण ही शॉपिंग बघून घेऊया. पहिली म्हणजे ही बॅग. ही बॅग मी घेतली वन एटीला, हजार रुपयामधून वन एटी मायनस करा. त्यानंतर मी घेतलं हे शर्ट.
हे बघा, हे असं उलट आहे, सॉरी. हे तर हंड्रेडला घेतलेलं मी, शंभर रुपयाला. हे बघा कसं आहे हे शर्ट, मस्त आहे ना? शंभर रुपयाला फक्त हे शर्ट. हा, त्यानंतर ही घेतली पॅन्ट, ही घेतली मी टू नाईंटीला घेतली ही pant me. Two eighty plus two ninety किती झाले? पाचशे सतरा रुपये, सत्तर रुपये, पाचशे सत्तर रंजिता, पाचशे सत्तर. आणि ही मी चप्पल घेतली, त्यांनी मला फाय हंड्रेड सांगितले होते, आधी सेवन हंड्रेड सांगितले, मग फाय हंड्रेडवर आला. मग मी त्याला सांगितलं माझ्याकडे दोनशे रुपये देतोस का सांग. तर मग ही मी चप्पल घेतली टू हंड्रेडला. हे बघा छान आहे ना, आणि एकदम हलकी आहे, वजन पण नाही, त्याच्यामुळे मला बाहेर कुठे जायचं पण असेल ना, घेऊन जायचं असेल ना, तरी पण ही चप्पल मी घेऊन जाऊ शकते. सेवन सेवन्टी झाले. त्यानंतर मी घेतलेले आहेत हे शंभर रुपयाचे कानातले आणि त्यांच्याच दुकानामधून मी हा बेल्ट घेतला. तर ह्याच्या दोघांचे मिळून मला ते वन फिफ्टीमध्ये मिळाला. ठीक आहे. आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं नाही का, सगळं माझी आता शॉपिंग झाली आहे आणि तरी पण माझ्याकडे पैसे राहिलेले आहेत. तर काय झालं, पैसे थोडेसे साठ सत्तर ऐंशी रुपये राहिले होते. तर त्याच्यानंतर मला हा हा नेकलेस आवडला, नेक पीस, तर मग मी हा घेतला साठमध्ये. म्हणजे माझ्याकडे ट्वेंटी रुपीज अजून बाकी आहेत. तर ही माझी हजार रुपयाची झाली शॉपिंग. कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. तर one two three four five आणि सिक्स आणि सेवन सेवन वस्तू घेतलेल्या आहे एक हजारच्या शॉपिंगमध्ये. सुनील, चॅलेंज जिंकले का मग? मग मग जिंकली मी पक्का?
जिंकले. पक्का.
येस.
मग पार्टी.
मध्ये पुढचे हजार रुपये परत. <laughs> सो तुम्हाला कसं वाटलं माझं हे चॅलेंज तुम्ही मला सांगितलेलं आहे, बरेच जणांचे कमेंट पण आहेत पॉझिटिव्ह, खूप छान वाटलं हे सगळं ऐकून. Thank you so much मंडळी. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. आणि हां, ही शॉपिंग पाहायला विसरू नका पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.